सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा भवानीपेठ शाहीर वस्ती इथं होम टू होम प्रचार करण्यात आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भवानीपेठ शाहीर वस्ती इथं होम टू होम प्रचार करण्यात आला. दरम्यान शाहीर वस्ती येथील जागृती नवरात्र महोत्सव मंडळाच्या देवी मातेची पूजा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर होम टू होम प्रचाराला सुरुवात झाली. ही प्रचार फेरी पुढं श्रीरामनगर, शाहीर वस्तीनगर, नामदेवनगर, भूमकरनगर या भागातून काढण्यात आली. यावेळी संजय कोळी, अजित गायकवाड, वंदना गायकवाड, राजकुमार काकडे, बाळासाहेब आळसंदे, राजू गायकवाड, राजू भिंगारे, संतोष शेटे, विजय कोळे, बालाजी कुऱ्हे, नागेश येळमेली, प्रेम भोगडे, शुद्ध वाळके, सिद्धू कोरे यांची उपस्थिती होती.
सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, आर पी I, Rayat Kranti व मित्र पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रामभाऊ सातपुतेच्या प्रचाराच्या प्रचाराच्या निमित्तानं घरोघरी पॉम्पलेट वाटण्याचं काम चालू आहे. शहर उत्तर जर असू द्या किंवा सोलापूर शहरातल्या प्रत्येक प्रभागातून प्रत्येकाच्या घरी जायचं आणि येणारे का ह्या निवडणुकी देशाची निवडणूक आहे, ही निवडणूक ह्या देशासाठी निवडणूक चाललेली आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावं. ज्याप्रमाणे दहा वर्षामध्ये या देशाचा विकास चालू आहे त्याप्रमाणे यापुढेही मोदींना पंतप्रधान केलं तर देशाचा विकास व्हावं यासाठी ही मतदान.